बिदरमधील नृसिंह मंदिर हे एक प्राचीन गुफा मंदिर असून तेथे विष्णूचा अवतार भगवान नरसिंहाची पूजा होते, जे भक्तांचे रक्षण आणि धैर्याचे प्रतीक मानले जाते. हे मंदिर एका गुफेमध्ये असून तीनशे मीटर गुफेतील पाण्यातून जावा लागते, जो एक थरारक अनुभव असेल.
झरना
विकास, कुठं आलास तू?
नरसिंह.
काय मला आम्हाला जरा इथली जरा व्यवस्थित इन्फॉर्मेशन सांग बरं.
मंदिर bidar. ते शिलालेख बघावं लागेल.
हे खूप अ, पुरातन काळातील मंदिर आहे नरसिंहाचं.
हां,
खूप अ, म्हणजे बऱ्याचपैकी सुधारणा इथं झालेली आहे आता.
मोठ्याने सांग जरा. हम्म
वर वरच्या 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 जसं जसं येईल तसं तुम्हाला इथं सुधारणा दिसून येत आहे.
हम्म म्हणजे नरसिंहाचं मंदिर आहे, बघण्यासारखं आहे.
खूप खूप पुरातन. हा, हो हो, पूर्ण भारतातून लोक येतात इथं.
आम्हाला मंदिराचा मंदिराचा महिमा काय येतात, मंदिराचं महत्त्व काय, ह्याच्याबद्दल थोडी माहिती दिली तर बरं
हां हम्म हम्म
माहिती आहे स्व
होईल.
हां, कोण मी? मीच तू पहिल्यांदा आलो तुझ्यासोबत आणि मी काय सांगू बाबा तुला. चल छान, चला श्रद्धास्थान आहे आपलं, हिंदू देव आहे आणि कर्नाटकमध्ये आलेलो आहे आम्ही, बिदरमध्ये. छान आहे, बघण्यासारखं आहे.
आम्ही जस्ट नरसिंह मंदिर येथे बाराला तीन मिनिट कमी असताना पोहोचलोय आणि बारा वाजता मंदिर बंद होत आहे, त्यामुळे आम्हाला पळत जाऊन आता तिकीट काढावं लागते.
विकास पळ, विकास विकास बघ कसं पळतोय बाजारावर. विकास पळ, ते तुमचं तुम्ही ठेवा.
फायनली आम्हाला तिघांना तिकीट मिळाले आहेत आणि आम्ही शेवटचेच आहोत तिघं तिकीट घेणारे.
एकाला
दमलो. बाराला डॉट दर्शन बंद होत आहे.
हा,
लगेज रूम.
मंदिराला आल्यानंतर तुम्ही या लगेज रूमला तुमचं पूर्ण काय सामान असेल ठेवू शकता, कारण मंदिर हे पूर्ण पाण्यात आहे, त्यामुळं तुमच्या मौल्यवान वस्तू या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता.
चल विकास, कुठून जायचं? इथून ना.
फक्त तीन मिनिटासाठी.
दर्शनाला बिलकुल गर्दी नाही, कारण आम्ही आता डॉट बाराला बंद होणारा त्याच टायमिंगला आलेलो आहे, त्यामुळं काहीच प्रॉब्लेम नाही.
आता आम्ही दर्शन लाईनला लागलोय. विकास
श्री नरसिंह भगवान की, नरसिंह भगवान की.
जय. आजी सर जरा साईडला.
खूप छान.
लातूरवरनं आम्ही खास नरसिंहाचं मंदिर बघण्यासाठी आलो
खास नरसिंह देवस्थान.
आणि डॉट बारा वाजता मंदिर बंद होतंय. आम्ही बाराला तीन मिनिटं कमी असताना पोहोचलोय. थोडी धावपळ झाली, मग काय अडचण नाही.
हा
ते आमचा जरा विकास आहे ना, जरा थोडासा कमकुवत आहे.
हा,
हे मंदिराचं मूळ प्रवेशद्वार आहे. इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला एक पूर्ण अशी गुफा लागते, त्याच्यामध्ये पाणी असतं. एक साधारणतः दोनशे ते तीनशे मीटर पूर्ण पाण्यातून जावं लागतं मंदिराला. छान मंदिर आहे. साधारणतः आपल्या खांद्या किंवा खांद्याच्या वर पाणी असतं. चला आता इथून पुढे बघा तुम्ही, आता ही गुफा चालू होते आणि बाराही महिने एवढंच पाणी असतं.
चला चला वर चला.
जय.
विकास चल जोरदाराने. ए विकास, मस्त पाण्यातून जावं लागतंय.
काय काय
काय
आई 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 हम आई.
चलो.
विकास, अरे चांगलं ना मंदिर मस्त.
हा
बाजीराव भैया, पोरांना आणता नाही येणार, खांद्यावरच घ्यावं लागेल त्याला.
हा हा असं घ्यावं लागतंय.
काय ते
हा
प्रणवला घेतलो तुम्ही खांद्यावर.
असं असं ह्या
असं
तो ते रडतोय, रडू नकोस रे.
बाळात
हा?
खिचाव गाईच हा असं
ह्या गुफेमध्ये ऑक्सिजनची जो लेवल आहे ते मेंटेन राहण्यासाठी हा ऑक्सिजन पाईप टाकलेला आहे आणि खूप लांब आहे बरं का, म्हणजे वाटतं एवढं जवळ नाही आहे. हा जो पाण्याचा मार्ग आहे खूप लांब आहे. एक साईडने जाण्यासाठी आणि येण्यासाठी एकच टनेल आहे, त्या टनलमधनंच आपल्याला पूर्ण प्रवास करावा लागतो.
चला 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 चला, चाल विकास,
अभिषेक करायचे रे.
विकास चल रे विकास, भाग विकास, अर्जुन भाग पीछे चल रे विकास.
बाय ओ
चला चला, काय झालं? चला दादा, एक साईड चला.
हॅलो गाईस,
कसं काय वाटलं मग दर्शन?
एकदम छान, खूप छान.
नाही नाही, पण आवडला, रस्ता छान आहे.
आता
हे नरसिंह मंदिर जे आहे हे पाहू शकता तुम्ही, हा मूळ गाभारा आहे. खूप सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो. आणि खाली बसल्यानंतरच आपल्याला नरसिंह यांचं जे मुखदर्शन दिसतं, त्यामुळं आपल्याला इथे दर्शन घेण्यासाठी खाली वाकून बसूनच पूर्ण मूर्ती पाहावी. जे फर्स्ट टाइम आलेले असतात त्यांना लवकर हे मंदिर कळत नाही, म्हणजे एक्झॅक्ट मूर्ती कुठं आहे. आपण जेव्हा खाली बसतो, बसल्यानंतरच आपल्याला ती मूर्ती दिसते. सिंहाचं तोंड आहे. खूप छान असं मंदिर आहे, एक वेळ अवश्य भेट द्या. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही नरसिंह मंदिर हे. आणि हे तुम्ही वरच्या बाजूला बघा, काळ्या कलर मध्ये पूर्ण सिंहाचं तोंड दिसत आहे, ते आहे नरसिंह यांचं मुख. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आम्ही आता अभिषेक करत आहोत.
शर्करादि स्नानं समर्पयामि. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं वाका थोडं खाले धान्यं धनं पशु बहुपुत्र लाभ शतसंवत्सरं दीर्घमायोः सर्वारिष्ट शांति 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 इच्छित कामना फल सिद्धिरस्तु. राजद्वारे ईश प्राप्तिरस्तु. सर्वे जना सुखिनो भवन्तु. म्हणा गोविंदा.
गोविंदा.
हात लावा पंचफळाला. हरिद्रां गोविंद समर्पयामि, अक्षरां समर्पयामि, वस्त्रार्थे वस्त्रार्थे अलंकारार्थे समर्पयामि. हात लावा. माल्यादिने सुगंधिने मालत्यादिने माथा जो प्रभव पूजार्थे पुष्पाणि प्रतिग्रह्य ताम्यः. जाताना बुडायचं नाही बस.
ओके,
ठीक आहे, चल दक्षिणा द्यायचं आहे. पटापटा देऊन पाया पडून चला. काय मागून घ्यायचं मागून घ्या देवाला.
अशा प्रकारे आमचा नरसिंहाचं दर्शन झालेलं आहे आणि खूप छान दर्शन झालंय.
या ठिकाणी अभिषेक अभिषेक झाला आमच्या मोठ्या भावाकडनं आम्हाला जरा घ्या.
आणि आणि आमच्या विकासरावांनी आमचा अभिषेक केलेला आहे.
ओके.
हा देवाचाच आणि छान झालेला आहे.
मस्त आहे मंदिर, मस्त पाण्यातून या.
आमचा मजला भाऊ काही आम्हाला मध्ये येऊच दिना गेलेला आहे.
हा? या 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 या.
मजला भाऊ थोडासा हा, आहे.
जरा घोड्यावर असतो तो.
राष्ट्रवादी हट्टवादी असल्यामुळं
दादांचा फॅन आहे तो, दादांचा.
हा आउटलेट असेल काही असेल.
छान आहे.
ए
ए दर्शन केल्यानंतर बुडायचं नाही रे.
अरे बुडून दर्शन करून जाताना
आपण ते बनवलं कसं असेल मला हे विचार आहे. एक पूर्ण अशी एक छान छान टनल आहे.
मंदिर
हा हा
पहिलं तर अशी काही व्यवस्था नव्हती, काहीच नव्हतं.
हा
आता हे लाईट, ऑक्सिजन काहीच नव्हतं.
हा
संध्याला आणला असल्या ह्याच्यात धरून आदर
पण हे वहिनी बुडाले असते.
वीस वीस वर्षाखाली हा धरून असं लांब पळवीत बुडायचं नसते म्हणजे हे दर्शन घेतल्यावर.
हे बेटा सावकाश हा. दर्शन घेतल्यानंतर बुडायचं नसतं. डुबकी लगाने का नाही?
ऐसा पुजारी बोला हमारे को बोला ते काय ऐकायला गेले का मग पोरांना तुम्हारी मर्जी बाकी. पोरा मस्ती मस्ती त्यानं म्हणलं आम्हाला
ए बेटा आराम से.
दर्शन करने के बाद डुबकी नहीं लगाने का, जाते समय लगाने का.
जय जय जय.
जय. पाय टेकून चालायचा.
अरे विकास कुठे?
सापडला
विकास सापडला सापडला. अरे बाबा बाबा, अरे बापरे. अशा प्रकारे आम्ही आता नरसिंहाचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. साधारणतः एक दोनशे मीटर असेल गुफा है ना, दोनशे तीनशे मीटर पाण्यातनं.
पाण्यामध्ये
आणि छान आहे, आवर्जून दर्शनाला येण्यासारखं मंदिर आहे. चला,
अतिशय छान उत्साह, उत्साहाच्या वातावरणामध्ये
छान सुंदर असं दर्शन झालेलं आहे. हम्म मेन महत्वाचं तेच आहे, उत्साहाचं वातावरण. हे तुम्ही पाहू शकता ही एंट्रन्स.
बडे भाई की कृपा से.
हा बडे.
खूप सुंदर अशी प्लेस आहे. जर आपण बिदर या साईडला जाणार असाल तर तिथे नरसिंहाचं मंदिर आहे, बिदर फोर्ट आहे.
खूप छान असे मंदिर आहेत, गुरुद्वारा आहेत. आता आम्ही नरसिंहाचं दर्शन घेतलेलं आहे आणि इथे समोर एक गणपतीचं मंदिर आहे, तर ते दर्शन घेऊयात. आता इथून पुढचा आमचा प्लॅन असा आहे की बिदरचा फोर्ट, त्याच्यानंतर गुरुद्वारा आणि मैलारचा खंडोबा अशा या तीन चार वास्तू आणि काही मंदिर आम्ही करणार आहोत.
छान मंदिर आहे, दर्शन झालंय आता आमचं.